आता सातवीची मुलं इकडे सरका. तुम्ही सरकला की सगळी इकडे येऊन पण सरकवायला लागणार आहे.
हा, चल.
हा, राहू दे. आज कोण आहे? चला बाहेर, बाहेर चला. थांबले कोण आज? चल की बाहेर. इथे या दोघं. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत सांगता वर्ष म्हणून आपण तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट संपूर्ण भारतामध्ये हर घर तिरंगा हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासन आणि भारत शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवत आहे. त्या निमित्त आज आपल्या शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक आणि प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री अशोक पवार साहेब, रिटायर्ड ऑनररी कॅप्टन तथा सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कोल्हापूर हे इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्तेच आजचं ध्वजारोहण होणार आहे आणि त्यांचं सहर्ष स्वागत आपल्या शाळेच्या मार्फत सहर्ष सहर्ष स्वागत. ब्रेक लीडर मेहमान को निमंत्रित करने के लिए आगे बढ़.
आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आमच्या शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या शाळेचे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते व्हावे अशी नम्र विनंती. जय हिंद.
ए पळा लवकर. ए बोलवते ना, ए एकदा बोलवते ना सगळ्यांना, पटकन पळा ना. ए श्रद्धा,
रणबीर सर, एक मिनिट.
पळा पळा लवकर. ए पळा खाली. ए या लवकर.
परेड ध्वज के लिए सामने सलामी देंगे, सामने सलामी. परेड राष्ट्रगीत शुरू कर.
परेड विश्राम, परेड सावधान, परेड शुरू कर.
मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
हा राष्ट्रध्वज आणि हा राष्ट्रध्वज
आणि हा राष्ट्रध्वज ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी
ज्या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहण्याची
मी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतो.
शपथ घेतो. जय हिंद.
जय हिंद. परेड ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने
पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
परेड विश्राम.
हम सब हम सब हम सब. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. एक दोन तीन चार, भारत भूचा जय जयकार. एक दोन तीन चार, भारत भूचा जय जयकार. एक दोन तीन चार, भारत भूचा जय जयकार. जय किसान, जय विज्ञान, जय किसान, जय विज्ञान, जय किसान, जय विज्ञान. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही शिकवा छान. देश हमारा हिंदुस्तानी, देश हमारा हिंदुस्तानी, देश हमारा हिंदुस्तानी. पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. घरोघरी लावा, घरोघरी लावा, घरोघरी लावा. मुला मुलींना शाळेत पाठवा, मुला मुलींना शाळेत पाठवा, मुला मुलींना शाळेत पाठवा.
या की तुम्ही इकडे या की सगळे या. या इकडे. हो, तुम्ही पण ते काढायला या.
हां, एक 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 हां, एक एक
सर. अहो ये सर. हो.
या, दोन मिनिटं लगेच या. अमरा अमरापूर सर या.
सर या की. ते नाही, गरजेचं आहे सर.
जान्हवी, ते जरा फोटो काढ. थांब थांब, सर येणार आहे, थांब.
विशाल ये. विशाल ये. फोटो काढू दे की.
हां, एक.
थांब रे, थांब श्रुती, थांब की.
जरा पाठीमागे सरका, सरका पाठीमागे सरका.
हा, पाचवीची मुलं इथं बसा. चला, पाचवी मुलं मुली इकडे बसा.
ए, बसून घ्यायच्या खाली, खाली बसायचं ओळी करून.
पहिली म्हणून इथं बघा इथं. हा, बडे बडे सावधान.